एक मुद्दा आहे जो की लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब, जे की समजा आमच्या देवाऱ्यातले देव आहेत, आज आम्ही त्यांना देवापेक्षा जास्त पूजतो, दैवतच मानतो.
हां, हां, म्हणजे दैवत मानतो.
आणि त्या गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना या बीड जिल्ह्यातून एकमेव व्यक्ती असे होते ज्यांनी कधीच अजून गद्दारी केलेली नाही.
नमस्कार मित्रांनो, आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातील नागतळा या गावी आपण आज आलेलो आहोत आणि इथं काही तरुण आपल्याला भेटले. त्या तरुणांना आपण विचारणार आहेत की तुम्ही कोणाला मतदान करणार आहेत, कोणाचा विजय करून देणार आहेत. त्याच्यामध्ये सर तुमचं नाव काय?
माझं नाव सूरज सोनवणे आहे.
सूरज सोनवणे. आपण कुठले?
मी नागतळा गावचा रहिवासी आहे.
काय वातावरण आहे तुमच्या इकडे? चार उमेदवार उभा आहेत, चारींचे नाव माहिती आहेत का तुम्हाला?
आमच्याकडं आमच्याकडं चौरंगी लढत आहे.
हम्म
भारतीय जनता पार्टी कमळाच्या चिन्हावरती सुरेश धस आहेत आणि तुतारी शरदचंद्र पवार गटाकडून मेहबूब शेख आहेत आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्याकडून आपले आजबे काका आहेत आणि लोकप्रिय उमेदवार आणि जनतेच्या मनातले एक उमेदवार आहेत, अपक्ष उमेदवार आहेत, ते म्हणजे आहेत लोकनेते धोंडे साहेब.
हा हा हम्म धोंडे साहेब.
हो, शिक्षण महर्षी धोंडे साहेब.
हा, तर या चारही उमेदवारापैकी तुमची पसंती कोणाला आहे?
आमची पसंती धोंडे साहेबाला आहे.
कशामुळं?
अनेक कारण आहेत त्याचे. आमची पसंती धोंडे साहेबाला आहे त्याचं कारण आहे ताईसाहेबांच्या मनातले उमेदवार आहेत ते.
हा
जरी ताईसाहेबांनी त्यांना उमेदवारी देऊ शकले नसतील, काही पक्षांतर्गत अडचणी असतील, तरी ताईसाहेबांच्या मनातले ते उमेदवार आहेत.
हा
दुसरी गोष्ट, गेल्या काही चार पाच महिन्यामध्ये ज्या प्रकारचं आपण लोकसभेच्या वेळेस राजकारण बघितलं, त्या राजकारणामध्ये ताईसाहेबांच्या ज्या पद्धतीने पराभव झाला हे सगळ्यांना माहिती आहे आणि आम्ही सगळ्यांनी आता त्या पराभवाचा बदला घेण्यास ठरवलंय आणि त्याच्यामुळं आमच्या भागामध्ये पूर्णपणे शिट्टी चालणार आहे, धोंडे साहेबांना मतदान करणार आहे.
हा तुम्ही लोकसभेचा विषय घेतला, लोकसभेच्या वेळी जातीयवाद हा इकडे खूप मोठ्या प्रमाणावर झाला होता का?
हो, आता तुम्ही सांगा, पंकजाताई ह्या सक्षम उमेदवार असताना देखील
हम्म
समजा सामाजिक घटक असतील, असामाजिक घटक असतील, त्यामध्ये त्यांनी ताईसाहेबांचा पराभव कशामुळे केला? फक्त जातीमुळे केला केला ना.
हा. हा.
तर मग त्याच मुद्द्यावर आम्ही सुद्धा यावेळेस निवडणुकीला सामोरे जाणार आहोत विधानसभेच्या आणि आम्ही सुद्धा हो ओबीसी नाही नाही विरुद्ध विरुद्ध म्हणण्यापेक्षा आम्ही ओबीसी माणसाला सपोर्ट करणार आहोत.
म्हणजे ओबीसी विरुद्ध ओपन असं चालेल असं तुम्हाला वाटतंय का?
आमचा ओबीसी माणूस आम्ही मोठा करणार आहोत.
ओबीसी माणसाला सपोर्ट
आम्ही ओबीसी जास्तीत जास्त महाराष्ट्रातून सगळं सर्व ओबीसींनी ठरवलेलं आहे, सर्व जे ओबीसी मध्ये जे काही घटक असतील त्यांनी ठरवलेलं आहे की जास्तीत जास्त ओबीसी समाजाचे आमदार आम्हाला निवडून द्यायचे.
करणार. दुसरा महत्वाचा मुद्दा कोणता आहे? हे झालं एक जातीविषयी, समजा ओबीसी विरुद्ध दुसरे.
दुसरा दुसरा एक दुसरे अनेक मुद्दे आहेत, जसं की विकासाच्या मुद्द्यावर बोलतात लोक. समजा असं म्हणते तीर्थ
हा पण धोंडे साहेबांची असा काही ठोस विकास इथून पाठीमागच्या काळामध्ये केलेला तुम्हाला पाहायला भेटतो?
विकास नाही असं म्हणतात लोक, पण मी त्यांना सांगू इच्छितो की अनेक विकास आहेत त्यांच्या काळामध्ये.
हम्म.
त्यांनी पाझर तलाव असतील आणि शिक्षण संस्थेचं एक मुख्य कारण आम्हाला सांगायला होतंय, आणि त्याच्यामुळे माझ्या माझ्या कुटुंबातून जर आज नोकरदार असेल, माझा भाऊ पोलीस आहे, तर त्यांच्या शिक्षणाच्या गंगेमुळेच तो होऊ शकला.
हम्म. हम्म. हा,
आमच्या गावातून, आमच्या भागातून अनेक नोकरदार वर्ग बाहेर आलेला आहे, शिक्षण पोहोचवलंय त्यांनी.
म्हणजे तुमच्या गावापर्यंत शिक्षण पोहोचवण्याचं काम धोंडे साहेबांनी केलं.
रस्ते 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 महर्षी सुद्धा त्यांना म्हणण्यात आलेले आहे.
हा
त्यांच्या काळामध्ये आष्टी पोलीस स्टेशनला पुरस्कार मिळालेला आहे शांततेचा.
हा.
हो, खूप कमी कमी प्रमाणामध्ये अशांतता वगैरे.
आणखी असा दुसरा एखादा मुद्दा आहे का त्यामुळे तुम्ही विशेष धोंडे साहेबांकडे आकर्षित?
आण आणखी सगळ्यात महत्वाचा मुद्दा आमचा असा आहे की की आम्हाला धोंडे साहेबाला निवडून द्यायचे.
जर तुम्ही समजा धोंडे साहेबाला तुम्हाला निवडून द्यायचे, धोंडे साहेबाकडून भविष्यात तुम्ही कुठल्या कार्याची अपेक्षा करता?
धोंडे साहेबाकडून अनेक कार्याचे आता विकास कामं असतील, सामाजिक कामं असतील, त्या पद्धतीने समजा आता आमचे रस्ते परत खराब झालेत गेल्या पाच दहा वर्षामध्ये, त्याच्यामध्ये काय झालेलं नाही, रस्ते खराब झालेत.
हम्म. हा.
त्याच्यानंतर अनेक स्वच्छतेचे प्रॉब्लेम्स आहेत, पाण्याचे प्रॉब्लेम्स आहेत. आता ते जलजीवन का काय योजना होती, त्या योजनेचं तर काय झालंय ते आम्हाला माहित पण नाही. गावात फक्त आली आली म्हणले, पण पाणी काय कोणाच्या अजून दारात आलेलं नाही.
शिक्षण व्यवस्थेमध्ये काही बदल होत असं तुम्हाला वाटतं का?
शिक्षण व्यवस्थेमध्ये बदल बदल व्हावेत असं नाही, पण समजा शिक्षण व्यवस्था चांगल्या पद्धतीने अजून ज्या पद्धतीने शहरामध्ये आहे.
पण आता अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतो की इंग्लिश मीडियमचा प्रभाव जास्त वाढलाय.
हो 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 आहे आहे
लहान लहान मुलं आपल्या इकडून गावाकडून वीस वीस पंचवीस पंचवीस किलोमीटर प्रवास करतात, जे आपल्या मोठ्या माणसाला सुद्धा डेली करणं शक्य नसतं.
हो हो आहे, बरोबर आहे.
त्याच्यावर धोंडे साहेब पाऊल उचलतील असं तुम्हाला वाटतं का?
हो, शंभर टक्के उचलणार आहेत. आमच्या त्याच्या संदर्भात धोंडे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलंय की आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघामध्ये अनेक औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणजे आपल्या I T I college ते निर्माण करणार आहेत.
हा,
त्याच्यानंतर आता जे त्यांच्या संस्था आहेत समजा माध्यमिक पर्यंत आहेत, ते उच्च माध्यमिक आणि उच्च माध्यमिक असतील तर मग आपलं ग्रॅज्युएशनचं वगैरे जे कॉलेजेस असतात, semi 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 English semi इंग्लिशची पण आम्ही मागणी करू.
त्याच्यामध्ये समजा सेमी इंग्लिश मीडियम वगैरे तसे काही प्रकार होण्याची शक्यता आहे का?
आणखी तरुणांचे अनेक प्रश्न आहेत.
तरुणांना रोजगार हा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा मुद्दा आहे.
बेरोजगारी बेरोजगारी हो सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे.
त्याच्याकडे किती टक्के तरुण समजा त्या गोष्टीकडे पाहून, रोजगार या गोष्टीकडे पाहून मतदान करतील यावेळेस असं वाटतं?
शंभर टक्के तरुण रोजगार या दृष्टिकोनातून धोंडे साहेबाला मत मतदान करतील आणि धोंडे साहेबाकडून आमच्या मतदारसंघाचा रोजगारासंदर्भात काहीतरी ठोस पाऊल उचलावं ही आमची मागणी राहील.
ओके, धन्यवाद.
हो.
तुमचं नाव काय म्हणले?
संदीप सोनवणे.
हा उमेदवार कणखर वाटतोय तुम्हाला, कशामुळं?
धोंडे साहेब लोकप्रिय आहेत, शांतता, संयमी आणि कायदा सुव्यवस्था तालुक्यात सांभाळायची असेल तर भीमराव धोंडेशिवाय पर्याय नाही. दादागिरी, दहशत पूर्ण संपवायचं काम धोंडे साहेब करू शकतील.
धोंडे साहेबाचा पाठीमागचे जे कालावधी झालेले आहेत त्या काळामध्ये त्यांचं सगळ्यात जास्त आवडलेलं तुमचं काम कोणतं आहे?
शिक्षणाची सोय, कारण आमच्या आमच्या गावामध्ये गावापासून पंधरा ते वीस किलोमीटर शिक्षणासाठी जावं लागलं असतं.
हां,
ते धोंडे साहेबांनी गावात उपलब्ध करून दिल्यामुळे, ऊसतोडी कामगाराचं गाव असल्यामुळे मुलांना पंधरा किलोमीटर पाठवू शकत नव्हते. आज I S, I P S, collector, police ज्या गावातून अडीचशे ऊसतोडणीसाठी बैलगाड्या जात होत्या त्या गावात आज शंभर झाल्या. मग शिक्षणामुळंच ह्या दीडशे गाड्या कमी झाल्या. म्हणजे काही काही दिवसात या शिक्षणाच्या गंगेमुळं आमच्या गाव ऊसतोडणीपासून मुक्त होण्याचं काम भीमराव धोंडेंनी केलेलं आहे.
म्हणजे शिक्षण हा मुद्दा तुमच्यासाठी सगळ्यात जास्त महत्वाचा आहे.
प्रेरणादायी आहे.
आणखी धोंडे साहेबांकडून तुमची काय अपेक्षा आहे?
धोंडे साहेबाकडून ह्याच अपेक्षा आहेत, सर्वांग सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे, रस्ते, लाईट, पाणी, वस्ती वस्तीवर रस्ता जायला पाहिजे. शिक्षणाची अजून engineering college, I T I college झाले तर शिक्षणाची आणखी सुविधा व्हायला पाहिजे.
हां, आणखी ओबीसी बद्दल तुमचं काय मत आहे? ओबीसी मतदार किती टक्क्यापर्यंत एक अंदाजे तुमच्या मते तालुक्यामधला धोंडे साहेबांना समर्थन देईल?
पूर्णपणे ओबीसी समाज ह्या वेळेस बोलत नाहीत, दाखवत नाहीत, पण पूर्णपणे ओबीसी समाज धोंडे साहेबाच्या पाठीमागे असेल.
म्हणजे अंडर करंट आहे तुम्हाला असं म्हणायचं आहे की ओपन लोक जास्त बोलत नाहीत पण मनातून तिकडे.
साहेबा साहेबांनाच करणार.
चला, धन्यवाद. हा, तुमचं नाव काय?
दादासाहेब सोनवणे.
दादासाहेब सोनवणे. काय करता आपण?
मी स्टडी, शिक्षण चालू आहे.
M P S C
नाही, सेकंड इयरला मी कॉलेजला आहे.
सेकंड इयरला. कुठे आहेत कॉलेजला तुम्ही?
भगवान कॉलेज आष्टी.
भगवान कॉलेज आष्टी. भगवान कॉलेज आष्टी हे पण धोंडे साहेबांचंच कॉलेज आहे ना?
हो.
हा, धोंडे साहेब तुमच्या इकडे मला दिसतंय की त्यांच्याबद्दल का तुमचं काय वेगळं मत आहे? तुम्ही दुसऱ्या उमेदवाराला पसंत करता?
नाही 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 नाही, तसं काही नाही.
तुमची पसंती कोणाला आहे?
धोंडे साहेबच.
का, त्याचं काय कारण?
का तर मी पाचवी ते बारावी धोंडे साहेबांच्या संस्थेमध्ये शिकलेलो आहे आणि ते मी मी जेव्हा जेव्हापासून मला कळत आहे तेव्हापासून ते आमदार पण होते नाही का.
हा हा
त्यांचं स काम करण्याची पद्धत किंवा विकासाचं प्राधान्य आवडतं, त्याच्यामुळे मी त्यांनाच त्यांना सांगते.
हम्म. स्टंटबाजी जाहिरातबाजी कमी करतो.
आणि कसं त्यांची जाहिरात वगैरे जास्त नसतं नाही का बाकीच्या.
स्टंटबाजी जाहिरात म्हणजे
स्टंटबाजी, जाहिरातबाजी म्हणजे पोस्टरबाजी किंवा आपण समजा एखादं काम केलं ते लोकांना त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये पोस्टरबाजी करून दाखवणं, जाहिरात करून दाखवणं असं त्यांच्याकडे नाही आहे.
हा
ते प्रॅक्टिकल माणूस आहेत आणि थोडे वैचारिक त्यांचा दृष्टिकोन जास्त असतो. प्रॅक्टिकल काम करण्यावर किंवा मोठमोठ्या योजना वगैरे ह्याच्यावर त्यांचा भर असतो. असे ते किरकोळ कारकोळ कार्यकर्त्यांवर दबाव किंवा किरकोळ कारकोळ टक्केवारी असल्या गोष्टीमध्ये ते पडत नाही.
हा म्हणजे एकंदरीत चांगलं नेतृत्व तुम्हाला ते वाटतं.
आणखी एक मुद्दा आहे जो की लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब, जे की समजा आमच्या देवाऱ्यातले देव आहेत आज, आम्ही त्यांना देवापेक्षा जास्त पूजतो, दैवतच मानतो.
हा हा म्हणजे दैवत मानतो.
आणि त्या गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना या बीड जिल्ह्यातून एकमेव व्यक्ती असे होते ज्यांनी कधीच अजून गद्दारी केलेली नाही, कधीच त्यांच्या विरोधात गेले नाही, त्यांच्या विरोधात कधी निवडणुकीला लढले नाही आणि अप्रत्यक्ष पाठिंबाही त्यांच्या विरोधात कोणाला दिलेला नाही.
हम्म.
ते नाव म्हणजे फक्त आणि फक्त भीमरावजी धोंडे साहेब आहेत. शंभर टक्के जो मुंडे साहेबांच्या आजपर्यंत विरोधात गेला नाही, ज्यांनी मुंडे साहेबांच्या खांद्याला खांद्या लावून, आता मुंडे साहेब हयात नाहीत तरी ताईसाहेबांच्या सुद्धा आज उद्या जरी धोंडे साहेब निवडून आल्यानंतर हे ताईसाहेबांनाच समर्थन देणार आहेत आणि ताईसाहेबांचेच हात बळकट करण्यासाठी आम्हाला धोंडे साहेबांना निवडून द्यायचं.
Okay, thank you. तुमचं नाव काय?
प्रकाश वायबसे.
प्रकाश वायभाषे. तुमचं गाव कोणतं?
नागतळा.
नागतळा. तुमच्या मनातला उमेदवार कोण आहे?
अ, धोंडे साहेब.
कशामुळं?
अ, त्यांचे श- म्हणजे अ, त्यांची संस्था जास्त आहेत आणि प शिकायला आम्हाला थोडंसं बरं म्हणतं ते म्हणजे हा, शिक्षणासाठी फायदा होतो जवळ असल्यामुळे.
म्हणजे शिक्षणासाठी फायदा होतो. हा. आपण पाहिलं, एकंदरीत जर आपण पाहिलं तर धोंडे साहेबांना इथले लोकांची जास्त पसंती आहे आणि त्याचं कारण, मुख्य कारण जर आपण त्यांना विचारलं तर त्यांच्यामध्ये शिक्षण व्यवस्था, प्रत्येकापर्यंत शिक्षण पोहोचवण्याचं कार्य धोंडे साहेबांनी केलं असं प्रत्येकाचं मत येत आहे. मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.